बघा मी कुठे बसलेलो आहे आणि एक वस्तू दाखवणार, तुम्ही ते सर्वांनी कमेंट करायची आहे मला. ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी मला कमेंट करायचे आहे काय आहे आणि ते कसं मांडतात कशासाठी ते मला सांगायचे आहे तुम्ही नक्की. तुम्हाला दाखवतो बघा, मी पण तुम्हाला सांगणार आहे नंतर. हे बघा, ही वस्तू तुम्हाला दिसणार पण नाही, कुठे आहे बघू शकता तुम्ही, हे पाण्यामध्ये आहे हे. आणि हे कशी आहे बघा, किती छान ठेवलेलं आहे ना. बघा हा एक समोर पॉइंट आहे, याचा जो काढलेला आहे याला लावलेला नाही आणि याला एकच लावलेला आहे. हा कशासाठी माहित आहे का तुम्हाला? हा सातमध्ये खेकडं, याच्यामध्ये खेकडे असणार, चिंबोरी असणार याच्यामध्ये. जे असं हे लावलेलं आहे त्यांनी. इथे आतमध्ये जर चिंबोरी गेली ती वरती येऊ शकत नाही, म्हणून हे त्यांना असं केलेलं आहे. याच्या फक्त चिंबोरी लागणार, मासे पण असतात. आणि हे बघा कुठे किती छान केलेलं आहे ना. इकडे आतमध्ये सुद्धा असतील इकडे. बघितलं किती छान आहे मासे पकडायची आयडिया, एक नंबर. कमेंट करा हा तुम्ही. <clears throat>